अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका, हे वाक्य ऐकल्याशिवाय मकर संक्रांतीसारखं वाटतच नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये यावर्षी संक्रांत कशावरती आलेली आहे, कोणत्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांतीच्या काळामध्ये कोणती कामे कराय करायची आहेत आणि कोणती कामे आपल्याला करायची नाही आहेत, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय करावे आणि संक्रांतीच्या काळामध्ये कोणकोणत्या वस्तू दान केल्या जातात, कोणकोणत्या गोष्टी आपण करायच्या असतात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून यापुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला विशेष असे महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलत असतो, परंतु जेव्हा तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत आणि बघा अगदी विशेष अशी महत्त्वाची मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि आपले मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असेल तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्यांप्रमाणेच मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यामध्ये म्हणजेच पौष महिन्यामध्ये येत असते आणि इंग्रजी महिन्यामध्ये मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा जो सण आहे तो शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येतो. मकर संक्रांतीचा हा सण साजरा आपण करतो. त्यातल्या त्यात बघा तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडत असतं, मात्र नेहमीच हा सण जो आहे तर तो चौदा जानेवारीला साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे.
आणि संक्रांत जी आहे तर ती दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचंच रूप आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वरिदा वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे व वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल तिने घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे आणि भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. तिचे वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व ती वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला विशेष असे महत्त्व आहे. तर पर्वकालाला दयेचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने जी आहेत ना तर ती के करावीत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर किंक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रांतीच्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा जो दिवस आहे तो किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगामध्ये हा दिवस करी दिन म्हणून देखील दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हवन करतात त्या सर्व वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. ते मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दाने द्यायची आहेत. आणि त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजत असतो, काही जण याला बोळकी असे म्हणतात आणि काही जण खण म्हणत असतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही सुगडाची पूजा जी आहे तर ती करत असाल. बघा, त्या सुगड पूजन जे आहे ना ते सुद्धा एक प्रकारचं दानच असतं. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. सं मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. शक्य असेल तर तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं कुंकू गा तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे. आणि हे जे ज पाणी आहे ते आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. आणि हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा मग ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले राहते आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे अनेक लाभ आहेत. आपल्याला जे काही ड जीवनसत्व वगैरे मिळत असेल ते फक्त आपल्याला सूर्यापासूनच आपल्या शरीराला व्हिटॅमिन डीची गरज जी असते तर ती भागवली जाते. आणि आता धावपळीच्या जगामध्ये आपल्याला सूर्यप्रकाशामध्ये बसणे शक्य होत नाही. त्यामुळे जर दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपण त्यामुळे उन्हामध्ये जाऊ शकतो आणि आपल्याला सूर्यापासून मिळणारे जे काही ड जीवनसत्व व्हिटॅमिन डी आहे ते आपण घेऊ शकतो. आणि आपल्याला जर बघा नमस्कार केला सूर्याला तर आपल्याला चांगल्या आरोग्याची निरोग्याची देखील प्राप्ती होते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज देखील सूर्याला सूर्य नमस् अर्घ्य देऊ शकता आणि नमस्कार करू शकता आणि सूर्यदेवाचा मंत्र म्हणू शकता. त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी बघा पवित्र नद्यांमध्ये देखील स्नान करून स्नान केले जाते, नद्यांमध्ये जाऊन स्नान केले जाते किंवा देवदर्शनासाठी जाणं देखील शुभ मानलं जातं. पण तुम्हाला जर तसं शक्य नसेल त्यांनी काय करायचं तर मग आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून जरी स्नान केले तरी देखील चालू शकतं. कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जर नदीमध्ये जाणं शक्य नसेल आंघोळीसाठी तर मग तुम्ही असं घरच्या घरी देखील करू शकता. आता बघा स संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामे जी आहेत तर ती वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच काय, घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, शिव्या शाप द्यायचे नाहीत. उलट सगळेजण मिळून मिसळून हा जो सण आहे तर तो अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या शरीरामध्ये आवश्यक उष्णतेची गरज असते आणि ती तिळगुळ पूर्ण करते. आणि या मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झालेली असावी. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष, गवत तोडणे ही कामेसुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई म्हशींची धार काढणे हे देखील या दिवशी वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दूध दुभती जी जनावर असतील त्यांनी धारा काढायच्या नाहीत. आदल्या दिवशीच तुम्ही धारा काढू शकता आणि ते ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्या दिवशी जरी काढल्या तरी देखील चालतील, कारण सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवं तेवढं जास्तीत जास्त नियम पाळण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा, या दिवशी दात घासणेसुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. पण आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोणच पाळत नाहीत. ज्यांना बघा पाळायचं असेल त्यांनी पाळू शकतात. म्हणजेच काय, दात नाही घासले तरी आपण जे आता हल्ली बाजारामध्ये माउथवॉश वगैरे मिळतात त्यांनीसुद्धा आपण आपले दात जे आहे ते स्वच्छ करू शकतो. आणि ज्यांना शक्यच नाही तर त्यांनी हा नियम जो आहे तर तो पाळला नाही तरी देखील चालेल. तसेच या दिवशी कामाविषयी काम सेवन करणे हे देखील तुम्हाला टाळायचं आहे. तर काय या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. अशा प्रकारे मी आता जी काही तुम्हाला नियम कामे सांगितली आहेत ही आपल्याला संक्रांतीच्या काळामध्ये वर्ज्य करायची आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला काही जण सुगड म्हणतात, काही जण बोळकी म्हणतात आणि काही जण खण असे म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनींची पाच सुगड म्हणजेच एक खण असं पूजायचं असतं. म्हणजे घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जितक्या सुवासिनी असतील, जितक्या स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकीच्या ना तुम्हाला पाच पाच सुगड आपल्याला पूजायची असतात आणि त्या सुगडामध्ये ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसांमध्ये शेतामध्ये जी काही पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालत असतं किंवा कोणी ज्वारीचं कणीस घालत असतं. हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, बोर, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, पेरूचे तुकडे, तीळ, गूळ आणि हे सर्व पदार्थ जे आहेत ते ओवशामध्ये भरले जातात आणि त्यांची जी पूजा जी आहे तर ती केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये विपुल प्रमाणामध्ये उपलब्ध असल्याने वाणामध्ये त्याचा समावेश आपल्याला पाहायला नक्कीच मिळतो. तर असा सगळा ओवसा सुगडांमध्ये भरून त्यांची पूजा केल्यावर हा सगळा ओवसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुगड वाण म्हणून दिलं जातं किंवा मग ह्यातला जो ओवसा आहे तर हा ओवसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण म्हटलं जातं. आणि हे सर्व वा वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरिता गर्दी करत असताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा हा सण महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकतात, ज्यामध्ये महिला एकमेकांना हळदी कुंकू लावत असतात, एकमेकींना वाण देत असतात, तिळगुळ देतात.
आणि म्हणत असतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. काही जण बघा वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तर तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते चार फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येणार आहे. चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे, तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा केला जातो. हवामानामध्ये उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली ही मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी, तीळ शेंगदाण्याची पोळी हे जे करतात त्याला विशेष असे महत्त्व असते, कारण संक्रांत हिवाळ्यामध्ये येते आणि त्यावेळी थंडीचे वातावरण खूप जास्त असते. त्यामुळे आपल्या शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खात असतो. त्यामुळे तीळ, गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत. त्यामुळे हिवाळ्यामध्ये जेवणात त्यांचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे. त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तसेच या दिवसांमध्ये फळ आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी तयार करत असतो. आणि या नवीन हंगामामध्ये आलेल्या सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जावा हाच यामागचा हेतू असतो. त्यामुळे बघा संक्रांतीच्या काळामध्ये काळा रंग घालणं हे खूपच शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि जर आपण काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडंसं उबदार, म्हणजेच थोडक्यात काय थंडीपासून आपलं बचाव होतं, कारण काळा रंग हा सूर्यांपासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपण या दिवशी काळे कपडे घालणं चांगले आहे. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवीने ज्या वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असतात तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आलेली असल्याने आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाहीयेत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्याला पिवळा रंग किंवा पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीही साडी जी आहे तर ते घालायचे नाहीत. थोडक्यात काय तर बघा पिवळ्या रंगाची फुले या दिवशी तुम्हाला घालायची नाहीत. आपण बघा पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्यच करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित आहे आणि अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासूनच हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र जी आहे तर ती लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत ही महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे जर बघा तुमच्या मुलीची लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरहून ओवसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व श्रृंगाराचे साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ किंवा हे सर्व साहित्य तुम्ही पाठवू शकता.
किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तु सुद्धा तुम्ही तिळवा करू शकता. तिळवा तिला हलव्याचे दागिने घालू शकता. सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलू शकता. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल आणि हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकवाचे डबे किंवा हळदी कुंकवाच्या ज्या छोट्या डब्या असतात किंवा पॉकेट असतात तर त्या हळदी कुंकवाची भेट म्हणून आपल्याला द्यायची असते, वाण म्हणून, भेटवस्तू म्हणून. तसेच संक्रांतीच्या बघा दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते आणि किंक्रांतीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात पाच वर्षापर्यंत त्यांना बोरन्हाणं घातलं जातं. या दिवशी लहान मुलांनाही कपडे, नवीन कपडे घालून, त्यांचे काळे कपडे घालून, हलव्याचे दागिने वगैरे घालून त्यांना चुरमुरे, बोर, ऊसाचे तुकडे, गाजर, त्याचबरोबर छोट्या छोट्या गोळ्या, बिस्किटे हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेट्स देखील घातली जातात. याला बोरन्हाणं किंवा लूट असे म्हटले जाते. बालकांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत हे बोरन्हाणं केलं जातं. तर अशा प्रकारे बोरन्हाणं तुम्ही किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.